धार्मिक कार्यक्रम सुरू असताना खोडाई माता मंदिरात भरधाव कार घुसली;सोळा वर्षीय मुलगी गंभीर जखमी. चारचाकी वाहनाचा चालक नशेत असल्याने गाडी थेट मंदिरात घुसली. नंदुरबार शहरातील प्रसिद्ध खोडाई माता मंदिरात आज दुपारी पावणे चारच्या सुमारास भरधाव वेगातील चारचाकी वाहन चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने शिरल्याने अपघातग्रस्त झाली. या अपघातात मंदिरात कार्यक्रमासाठी आलेल्या सोळा वर्षीय मुलीला गंभीर जखमा झाल्या आहेत. मुलीला जवळच असलेल्या एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सविस्तर वृत्त असे की नंदुरबार शहरातील खोडाई माता मंदिर परिसरात आज मंगळवारी एका समाजाचा धार्मिक कार्यक्रम सुरू असताना दुपारी पावणे चारच्या सुमारास भरधाव वेगातील आर्टिका कार क्रमांक एम एच एकोणचाळीस ए बी एकोणनव्वद एकोणनव्वद यावरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने कार सरळ मंदिरात घुसली. या अपघातात मंदिरात सुरू असलेल्या कार्यक्रमातील सोळा वर्षीय अंजली राजू वैदू ही कारखाली दाबली गेल्याने गंभीर जखमी झाली. वेळीच नागरिकांनी त्या मुलीला जवळच असलेल्या एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. चालक हा दारूच्या नशेत असल्याचं नागरिकांनी सांगितले. कार चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले असता गुन्हा दाखल करण्यात आलाय.
देवाचा कार्यक्रम होता आमच्यावाला. कार्यक्रम बी सर्व फेकून बी तिकडे दवाखान्यामध्ये पडलेला आहेत आम्ही.
सरकार बघून घ्यायचं, आम्हाला इन्साफ पाहिजे, दुसरं काही नाही.
आम्ही गाडी देणार नाही. गाडीचे मालक पाहिजे आम्हाला इथे. आम्ही गाडी देणार नाही, आम्हाला मालक पाहिजे.
काय घुसली इथं?
हे डायरेक्ट पिल्लेला होता, त्या- त्यांनी मुले आमचा कार्यक्रम होता, त्यांच्या आमचा कार्यक्रम होता सर. आणि ती डायरेक्ट गाडी आली, डायरेक्ट गाडी मुले होते, डायरेक्ट गाडी घुसून घेतली, डायरेक्ट घुसून घेतली. आम्ही फोन केले पोलीसला आणि त्याने आम्ही तडे जमा केले तडे आणि पोलीस गाडी आली, त्याला घेऊन घेतले, घेऊन घेतले आणि ती मुलीला ते ती बघून घ्या, रक्त आहे आणि रक्त पूर्ण तुटेली.
किती लोकांना लागलंय?
एकच मुलीला, एक मुलीला पंचार झालेले, डायरेक्ट पंचार झालेले, सोनोग्राफ केलेले, डॉक्टरकडे आहे. मी बी बिल पावती बी बघून घेतात दोन मिनिटं.
काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी आहे, आमची याच मागणी आहे, या असा पियाच्या लायसन द्यायचा नाही. आणि दुसरी गोष्ट, आमची मुली आम्हाला सही सलामत पाहिजे आणि दुसरं काय झालं आणि सरकार बघून घ्यायचं आम्हा सर.
ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.